हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एक ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. म्हणजेच अर्णवने ज्या राकेशला रंगेहात पकडलं, ज्याला धमकी दिली की मी तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार, त्या राकेशनेच अर्णववर नेहले पे देहला मारला आणि त्यालाच घाबरवलं, त्यालाच गप्प बसायला भाग पाडलं. मग नेमकं असं घडलं तरी काय आणि ईश्वरीच्या बाबांची आणि अर्णवची काय दुश्मनी झाली हे आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव हा राजेशला म्हणतो, सुधार, मी तुला पहिली आणि शेवटची संधी देतोय. हे आयुष्य चांगलं जग, माझ्या ताईवर प्रेम कर, तिला असं फसू नको, नाहीतर मी तुला सोडणार नाही. राजेश हा अर्णवचा हात बाजूला करतो आणि म्हणतो, झालं का तुझं बोलून, मी बोलू का आता? आणि तो जोर जोरात हसू लागतो. त्याचं हे किळसवाणं हसणं पाहून तुम्हाला सुद्धा त्याच्यावर खूप राग येईल. अर्णव सुद्धा त्याच्याकडे रागारागाने पाहू लागतो. राजेश म्हणतो, एवढा मोठा बिझनेसमन ना तू, आणि तुला एवढं कळत नाही का? तू मला धमकी देतोय का? उलट तू माझ्यासमोर हात जोडायला पाहिजे, माझी भीक मागायला पाहिजे, आणि तू मला धमकी देतोय का? नाही बनणार मी चांगला माणूस. असं म्हणून तो पुन्हा एकदा किळसवानं हसू लागतो, जोर जोरात राक्षसासारखा हसू लागतो. अर्णव खूप चिडतो आणि चक्क त्याच्या एक सनसनीत थोबाडीत मारतो. त्यामुळे राजेश हा दूर जाऊन पडतो. त्याच्या तोंडातून दोन्ही बाजूने रक्त येऊ लागतं. अर्णव आपल्याला मारतोय याचा त्याला खूप राग येतो, परंतु अर्णव चिडलेला असतो. तर एवढा मार खाऊन सुद्धा राजेश हा पुन्हा एकदा राक्षसासारखा खिदळू लागतो, जोर जोरात हसू लागतो. अर्णव रागारागाने त्याची गचंडी पकडतो, तर राजेश हा चक्क अर्णववरच हात उचलतो, त्याला जोरात फटका मारतो. अर्णव दूर जाऊन पडतो, त्याच्या तोंडातूनही रक्त येऊ लागतो. राजेशने आपल्याला मारलंय हे पाहून अर्णवला मोठा धक्काच बसतो. तर इकडे ईश्वरी ही झोपेतून खडबडून जागी होते. तिला एक वाईट स्वप्न पडलेलं असतं. ती खूप घाबरलेली असते आणि ती रूममधून बाहेर पडते. तर इकडे अर्णव हा राकेशवर खूप चिडतो. तर राजेश म्हणतो, व्हायलन्स नाही, आता मारामारी करायची नाही, शांतपणे बोलायचं, मी जे ऐक बोलतोय ते तू ऐकून घ्यायचं. आता तुला काय वाटतं, मी काय साधासुधा माणूस आहे का? अरे एसी रूममध्ये बसून बोर्ड मीटिंग करणारी तुम्ही माणसं, तू मला अक्कल शिकवणार का? मलाही मारामारी करायला शिकवणार का? लहानपणापासून मी हेच करत आलोय. माझ्या मनात आलं ना तर आत्ताच्या आत्ता तुझे दोन्ही पाय मोडून तुझ्या हातात देईल, परंतु तू माझ्या लाडक्या बायकोचा चिंटू आहेस ना, आणि चिंटूचे हातपाय मोडले तर माझ्या बायकोला आवडणार नाही, म्हणून मी हे करत नाहीये.
अर्णव चिडून म्हणतो, खूप मोठा राक्षस आहे तू, तू माझ्या बहिणीच्या आयुष्याचं वाटोळं केलंय, तिच्याशी गोड गोड वागतोस आणि हे असं करतोस, परंतु मी तुला आता माझ्या बहिणीच्या आयुष्याशी आणि ईश्वरीच्या आयुष्याशी खेळू देणार नाही, त्यांच्याबद्दल काहीही वाईट करू देणार नाही, असं म्हणून तो पुन्हा एकदा राजेशला खाली दाबतो. राजेश चिडून म्हणतो, पुन्हा व्हायलन्स, हा माणूस काही ऐकायला तयार नाहीये. आणि तो पुन्हा हसू लागतो आणि म्हणतो, तू मला मारून टाकशील का? टाक मारून, काय करायचं ते कर, पण त्यानंतर काय होईल याचा विचार कर. तुझी जी लाडकी गोंडस सुंदर बहीण आहे ती विधवा होईल ना रे चिंटू. चिंटू ती विधवा झाली, तिच्या कपाळावर टिकली नसेल, कुंकू नसेल, पांढरी साडी असेल, पोटात माझं बाळ, माझ्या आठवणीत ती रडत असेल, तेव्हा तुला हे आवडणार आहे का? मग तू काय करशील? हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. तो राजेशचा गळा सोडतो. तर राजेश हा पुन्हा एकदा त्याचा हात जबरदस्तीने पकडून स्वतःच्या गळ्यावर ठेवतो आणि म्हणतो, मारून टाक मला, कशाला जिवंत सोडतोय? तुला हे कळत नाहीये की तुझा जीव तुझ्या बहिणीत आहे आणि तुझ्या बहिणीचा जीव माझ्यात आहे. ती माझ्यावर खूप प्रेम करते आणि माझा खरा चेहरा तिला समजला ना मग तुला काही नाही कळणार. आणि चिंटू मामा, तू आता मामा बनणार आहे हे विसरू नको. तुझ्या बहिणीची काय अवस्था होईल माझं सत्य समजल्यावर हे लक्षात ठेव. अर्णवला खूप धक्का बसलेला असतो, खूप राग आलेला असतो, पण तो काहीच करू शकत नाही. तर राजेश चिडून म्हणतो, तू लाडका चिंटू मामा तर आधीच बनलाय, मी तुला अनेकदा मामा बनवलंय. पहिले मी वकील आहे असं खोटं सांगितलं, मग तुम्हाला सर्वांना फसवून तुझ्या लाडक्या बहिणीशी लग्न केलं, मग स्वतःच्या खोट्या एन जी ओच्या नावाखाली तुझ्याकडून बक्कळ पैसा लुबाडला आणि आता तुला खरोखर मामा बनवतोय. अंजलीच्या पोटात, तुझ्या लाडक्या बहिणीच्या पोटात माझं बाळ आहे. अरे रे चिंटू मामा, असं म्हणून तो अर्णवला चिडवू लागतो. अर्णव पुन्हा एकदा त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, मी तुला असं काहीही करू देणार नाही. ईश्वरी आणि ताई या दोघीही माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर राजेश हा माजुडेपणाने म्हणतो, मी मिस इंदोरशी सुद्धा लग्न करणार, आवडली आहे ती मला आणि तू काहीही करू शकणार नाही. तुला जर तिला सांगायचं असेल ना तर सांग, तिचे घरचे मला पोलिसात देतील, पण त्यानंतर तुझ्या ताईचं काय होईल याचा विचार तू कर. तू आता अडकलाय, पिंजऱ्यातला वाघ झालाय, तू फक्त डरकाळी फोडू शकतो, दुसरं काहीच करू शकत नाही. मी काहीही करू शकतो असा गैरसमज झालाय तुला, पण तू आता काहीच करू शकत नाही. अर्णव गप्प बसतो. तर राजेश ओव्हर कॉन्फिडन्सने बोलतच असतो. अंजलीचा आपल्यावर प्रेम आहे या एकाच गोष्टीचं भांडवल करून तो अर्णवलाच ब्लॅकमेल करू लागतो की यानंतर तू काहीही करू शकत नाही, आणि तो पुन्हा एकदा राक्षसासारखा हसू लागतो. तेव्हा अर्णव त्याच्यावर चिडून म्हणतो, मी तुला सोडणार नाही, एक नंबरचा राक्षस आहे तू, राक्षस.
तर हा राजेश म्हणतो, राक्षस नाहीये मी, मी ब्रह्मराक्षस आहे, महाराक्षस आहे. हे ऐकून अर्णव आणखीनच चिडतो. तर इकडे ईश्वरी ही बाहेर येऊन पाणी पिऊ लागते. त्याच वेळेस आई तेथे येते आणि विचारते काय झालं. तर ईश्वरी सांगते, आई मला एक खूप भयानक स्वप्न पडलं, मी रेगिस्तानमध्ये आहे, तिथे मोठं वादळ आलं, मला कुठे जावं कळतच नाहीये, मी स्वतःभोवतीच वेड्यासारखी फिरते आणि त्यानंतर माझ्यासमोर मोठा अंधार आला, मला खूप भीती वाटते. पहा, हे स्वप्न मला पहाटी पडले आणि पहाटी पडलेली स्वप्न ही खरी ठरतात. तर आई तिला समजावून सांगते, घाबरू नकोस, मानलं तर सगळं खरं आहे आणि मानलं तर काहीच खरं नाहीये, कोणत्याच गोष्टीमध्ये तथ्य नाहीये, तू आता शांत झोप. परंतु ईश्वरीला नीट झोप लागत नाही. आई तिला म्हणते, आता झोपली नाहीस ना तर लहान मुलासारखं थापटून झोपेल. ईश्वरी ही आईला मिठी मारते तेव्हा तिला कुठे बरं वाटतं. तर इकडे अर्णव हा राजेशवर चिडून म्हणतो, तुला काय वाटतं सगळं तू करशील का? हे एवढं सोपं आहे का? मी तुला असं काहीही करू देणार नाहीये. तर पुन्हा एकदा राजेश अंजलीचंच भांडवल करतो आणि म्हणतो, तू काही करू शकत नाही, जर तू काहीही केलं ना तरी तुझ्या बहिणीच्या आयुष्याचं वाटोळ होईल आणि तुझा जीव तुझ्या बहिणीत अडकलाय, त्यामुळे तू काहीही करू शकणार नाही. तुझ्या डोळ्यासमोरच मी अंजलीशी गोड गोड बोलणार, प्रेमाशी बोलणार आणि त्या इंदोरी जिलेबीशी सुद्धा लग्न करणार आणि तू फक्त पाहतच राहणार. तुला डेमो पाहायचा आहे का? असं म्हणून राजेश चक्क अंजलीला फोन करतो. अंजली झोपलेली असते, ती उठते आणि फोन उचलते. राजेश फोन स्पीकरवर ठेवतो. अर्णव सुद्धा ऐकत असतो. अंजली विचारते, अहो तुम्ही कुठे आहात, बरे आहात ना? तर राजेश हा अर्णवला म्हणतो, पाहिलंस का तुझ्या बहिणीला माझी किती काळजी वाटते, सांग तिला खरं. असं म्हणून राजेश म्हणतो, राणी सरकार मी बरा आहे, मी चिंटू बरोबरच आहे, तुम्ही चिंटूशी बोला ना. तेव्हा अर्णव हा चांगलाच घाबरतो. अंजली विचारते, चिंटू तू तेथे काय करतोय, तुम्ही दोघे एकत्र आहात का? तर अर्णव म्हणतो, रिलॅक्स ताई, आम्ही एकत्र आहोत, काळजी करू नको. तर राजेश हा अंजलीला सांगतो, तुझा भाऊ खूप चांगला आहे, आज त्याने माझा जीव वाचवलाय. हे ऐकून अंजलीला मोठा धक्काच बसतो. अंजली विचारते, नेमकं काय झालंय? तर राजेश सांगतो, मी घरी आल्यावर तुला सगळं सांगेल, आणि तो फोन कट करतो. तेव्हा राजेश हा अर्णवला म्हणतो, पाहिलंस का, आता काय करशील, तुझ्या बहिणीला सगळं खरं सांगशील का, माझा खरा चेहरा तिच्यासमोर आणशील का? हा खेळ मी सुरू केलाय आणि हा खेळ मी जिंकणार एवढं लक्षात ठेव. तर अर्णव चिडून म्हणतो, खेळ तू सुरू केलाय, परंतु आता या खेळाचे सर्व नियम मी लिहिणार आहे, हे तू लक्षात ठेव. राजेश तेथून रागारागाने निघून जातो. अर्णव सुद्धा खूप चिडलेला असतो. इकडे घरी मामा अर्णवला पुन्हा पुन्हा कॉल करतो. तेवढ्यात आकाश तेथे येतो आणि गुड मॉर्निंग बाबा म्हणून त्याला विचारतो, सकाळी सकाळी लवकर उठलास, योगा क्लासेस जॉईन केले आहेत का? तर मामा सांगतो, अर्णव बाहेर गेलाय, मी रात्री झोपलोच नाहीये, त्याच्या काळजीने जागा आहे.
आकाशला खूप भीती वाटते आणि तो विचारतो, कुठे गेलाय दादा? तर मामा सांगतो, मी मस्करी करत होतो, तुझी आई घोरते ना म्हणून मी बाहेर येऊन उभा राहिलोय. तर आकाश त्याला विचारतो, तू माझ्याशी खोटं बोलतोय हे मला कळतंय, पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, दादा कोणतीही सिच्युएशन हँडल करू शकतो, त्याची काळजी करण्याची गरज नाहीये, परंतु तुम्ही दोघे माझ्यापासून काहीतरी लपवताय, त्याबद्दल मला खरं खरं सांग. मामा चिडून म्हणतो, मी नाही तुला सांगू शकत, जेव्हा वेळ येईल तेव्हा तुला समजेलच. असं म्हणून मामा तेथून निघून जातो. सकाळ होते, उजाडतं. अर्णव हा गाडीत घराकडे येत असतो, तो खूप चिडलेला असतो. राजेश काय काय बोलला हे सगळं त्याला आठवत असतं आणि तो भरधाव वेगाने गाडी चालवत असतो, ईश्वरीच्या घराकडे यायला निघालेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राजेश ईश्वरीला कॉल करून विचारणार की आपण लवकरात लवकर लग्न करायचं का? तेव्हा ईश्वरी म्हणेल, आई बाबाच हे ठरवतील, त्यामुळे त्याला मोठा धक्काच बसेल. तर अर्णव हा जोरात गाडी चालवत असताना रस्त्यावरच्या एका खड्ड्यातील चिखल हा चक्क ईश्वरीच्या बाबांच्या अंगावर उडणार आणि ते अर्णवला काही बाही बोलू लागतील. मग आता या दोघांमध्ये भांडण होईल का? अर्णव हा शांतपणे त्यांना उत्तर देईल की तो त्यांचा अपमान करणार, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.